नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. आपल्या सर्वांचं या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. खरं तर आज मी खेड तालुक्यातील पाईट गावामध्ये आहे. या ठिकाणी धर्मराज महाराजांच्या उत्सवाच्या निमित्ताने कुंडेश्वर केसरीचं भव्यदिव्य टॉपचं नियोजन या ठिकाणी आज घाटावर होतं आणि सर्व निमंत्रित गाडे होते आणि खऱ्या अर्थाने प्रेक्षकांची विक्रमी त्या ठिकाणी गर्दी आज घाटामध्ये झाली होती. आणि आपण पाहू शकता ही सर्व मित्रपरिवार, सर्व गाडा मालक, सर्व गाडा शौकीन आहेत, सर्व संघटना आहे. आज या ठिकाणी कुंडेश्वर केसरीचे तीन क्रमांकाचे ज्यांनी बक्षीस या ठिकाणी पटकावलेलं आहे ते आपल्या खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्याचं भूषण P S I Lahubhau Satpute आणि त्याचप्रमाणे माऊली कृपा बैलगाडा संघटना घुंडरे यांचा बैलगाडा संघटना यांची जुगलबंदी होती. अतिशय सुरेख अशी बारी झाली. तीन नंबर त्यांचा आलेला आहे, टू व्हीलरचे मानकरी झाले आहेत. पहिल्या फेरीला खरं तर अकरा चव्वेचाळीस त्रेचाळीस बारी झाली होती आणि आता फायनलला नक्कीच सरपंच आणि भारत या दोन्ही बैलांनी अतिशय कमाल केली.
त्रेचाळीस
नक्कीच सरप सरपंचाबद्दल तर सांगायचं झालं तर अतिशय जबरदस्त बैल आहे. का पश्चिम पट्टी शान म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. खरं तर लहानपणापासून त्यांनी अनेक घाट गाजवले आहेत आणि आता देखील एवढ्या मोठ्या टॉपच्या नियोजनामध्ये तिसरा क्रमांक पटकावलाय. अतिशय सुंदर अशी बारी झाली आहे, टू व्हीलरचे मानकरी झाले आणि त्यासोबत हा जो बैल आहे भारत, हा देखील तिच्या जोडीला त्या ठिकाणी धावला आणि अकरा बावीस अशी बारी फायनलमध्ये झालेली आहे. पाहू शकता हा सरपंच बैल, हा सरपंच बैल आहे आणि हा भारत आहे. आणि भारतच्या शेजारी ही जी दोन कांड्यावर बैल होती, ओम्या आणि बिरजा, ही देखील अतिशय सुरेख अशी धावली.
ओम्या बिरजा
नक्कीच सरपंच आणि भारतला त्यांनी त्या ठिकाणी शिवून दिलं नाही. नक्कीच आपल्या समवेत माऊली ग्रुप बैलगाडा संघटनेचे काही या ठिकाणी ज्यांनी नियोजन केलं ते आहेत. दादा, आपलं नाव सांगा.
सुनील ज्ञानेश्वर गुंडरे.
पहिल्या फेरीला अकरा त्रेचाळीस बारी झाली होती. कशा प्रकारे आपण सकाळी इथं आल्यानंतर काय आपलं नियोजन होतं, कशा प्रकारे काय रणनीती आखली होती, कारण टॉपचे सर्व बैलगाडा मालक होते.
नियोजन काय होतं तेव्हा बारी जुळवली आम्ही. साहेबांचा फोन आला, साहेबांचा फोन आल्यावरती आम्ही बारी जुळवली. जुळवल्यानंतर सकाळी अकरा वाजता आम्ही इथं आलो. आल्यानंतर बैल बांधली, ज्या टोकण्याच्या टायमाला होतं त्या बैल टाकण्याच्या टायमाला बैल सोडून दिली. सोडून नेल्यावरती बैल झुपली. बैलांनी पहिल्या फेरीला अकरा त्रेचाळीस केली. दुसऱ्या फेरीला आम्हाला वाटलं होतं एक पॉईंट आत येतील, पण त्यांनी आमच्या स्वप्नापेक्षा जास्त साकार केलं, दोन पॉईंट आतून आले. त्याबद्दल बैलांबद्दल खरंच अभिमान वाटतो.
नक्कीच अगदी अ, सर्व प्रेक्षकांचा टाळ्यांचा कडकडाट झाला. अतिशय आदर्श अशी आपली बारी झालेली आहे. सरपंच आणि भारतने नक्कीच घाटामध्ये कमाल केली. नक्कीच अकरा बावीस बारी झाली. प्रथमतः पहिल्या राऊंडला अकरा त्रेचाळीस बारी झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं होतं की एवढ्या आतून बारी येईल का आपली?
एवढ्या आतून येईल अशी अपेक्षा होती, अकरा पन्नास पर्यंत राहील आणि दुसऱ्या राऊंडला एक पॉईंट अजून आतून येईल, असे अकरा चाळीस पर्यंत तीस चाळीस पर्यंत राहील. पण बैलांनी मनाचं सार्थक केलं आणि अकरा बावीस मध्ये गाडी आणल्या.
नक्कीच अतिशय सुरेख अशी बारी झाली. आणि खरं तर या कुंडेश्वर केसरी अ, दोनशे पन्नास घरांची वस्ती आहे आणि अतिशय दर्जेदार नियोजन, दमदार नियोजन या घाटामध्ये शर्यतीच्या माध्यमातून पाईट घाटावर आपण पाहिलं. खरं तर हा पाईट घाट म्हटलं तर ऐतिहासिक असा घाट आहे. खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील दर्जेदार उत्तम अशी धावपट्टी आहे आणि या घाटामध्ये प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं की आपला बैलगाडा या घाटामध्ये धावला पाहिजे आणि अनेक नामांकित बैलगाडा मालकांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला आणि अनेक टॉपचे बैलगाडे या ठिकाणी धावले. खरं तर दहा नव्याण्णव बारी प्रथम बुलेटचे मानकरी पक्ष आणि जलवा झालेत आणि दोन नंबरचे मानकरी झाले आहेत प्रशांत शेठ भागवत इंजन आणि दुसऱ्या बैलाचं नाव काय ते?
अं, कृष्णा.
कृष्णा. आणि तृतीय क्रमांकाचे जे टू व्हीलरचे मानकरी झाले आहेत ते पी एस I भाऊ सातपते आणि माऊली कृपा बैलगाडा संघटना. कसं वाटते आज?
भारी वाटते, चांगलं वाटतंय. बैलांनी सार्थक केलं आणि टॉपच्या फाडावरती तीन नंबरचे मानकरी राहिले, त्याबद्दल अभिमान वाटतंय.
नक्कीच तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद ओसंडून वाहताना दिसतोय. तुमच्या संघटनेमध्ये जवळजवळ एकूण किती कार्यकर्ते आहेत, कशा प्रकारे तुमचं कामकाज असतं?
आमच्या संघटनेमध्ये पप्पूदादा थोरवे असतील, त्याच्यानंतर किसन आपा खंडोजी माळुंकर असेल, तुषारदादा गुंडरे असतील, त्याच्यानंतर पी एस I लव सातपते असतील आणि माऊली कृपा बैलगाडा संघटना असतील. टोटल मिळून दीड दोनशे कार्यकर्ते, दीड दोनशे मित्रमंडळी, दीड दोनशे घरातलेच मंडळी असले का तिथे सगळे. त्यामुळं बैलगाडा पळवायला सुद्धा मजा येते आणि अभिमान वाटतो.
नक्कीच हा आपला मर्दानी खेळ आहे, मराठी मातीतला खेळ आहे, जिव्हाळ्याचा खेळ आहे आणि नक्कीच अं, ही जुगलबंदी आपण अं, कितवा घाट आहे या जुगलबंदीचा?
पहिलाच घाट आहे.
पहिलाच घाट आहे. याच्या आधी तुमची जुगलबंदी कोणासोबत होती?
आमचं घरचं झोपाळत होतं अरुण शेठ रामचंद्र गुंडरे आणि माऊली कृपा बैलगाडा संघटना लारा आणि भारत नावाने.
मग कशा बरे प्रकारे तुमचं नियोजन झालं की आज पाईट घाटावर अं, आधी टोकन काढण्याच्या आधी काहीतरी तुमची चर्चा झाली असेल ना?
आधी साहेबांसोबतच बोलणं झालं होतं आणि ह्या घाटाला हेच नियोजन करायचं होतं असं ठरलं होतं.
नक्कीच अतिशय सुरेख अशी बारी झाली आणि कुंडेश्वर अ, केसरीच्या निमित्ताने अतिशय सुरेख असं नियोजन झालं. त्यांच्या कमिटीबद्दल आणि सर्व नियोजनाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे यात्रा झाली?
यात्रा ही टॉपची पार पडली. यात्रेत अ, संख्या भरपूर होती, म्हणजे बैलगाड्या क्षेत्रातली पंढरी म्हणलं तर वावगं ठरणार नाही एवढी लोकसंख्या आज या ठिकाणी गाडा बघायला होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच बैलगाडीच्या पंढरीत जुनी जाणती लोक भरपूर होती, त्याच्यामुळं खूप आनंद वाटला या बैलगाड्या शर्यतीत सहभागी घ्यायला घ्यायला.
नक्कीच हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा मावळातला घाट आहे आणि खऱ्या अर्थाने आणि भारत नक्कीच सर्वांचा आनंद द्विगुणित झालेला आहे या बारीने. आणि ही जी आपली बारी जुगलबंदी करण्याच्या आधी कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं होतं की हा तुमचा भारत बैल कु- कुठल्या खांदी पळतो?
उजव्या खांदी पळतो.
पहिल्यापासून उजव्या खांदीच पळतो.
पहिल्यापासून उजव्या खांदी पळतो.
आणि नक्कीच लहू भाऊ सातपुते हे पी एस आय पदावर आहेत आणि त्यांना खरं तर हे बैलगाड्यांचं वेड प्रेम आपल्या मातीमध्ये यायला भाग पाडतं. नक्कीच हे प्रेम कुठंतरी मनामध्ये हृदयामध्ये असावं लागतं आणि तसं कुणी एवढ्या एवढ्या पदावर असताना देखील कुणी येऊ शकत नाही, पण त्यांना नक्कीच आपल्या मातीची ओढ, मातीशी जोडलेली नाळ ही त्यांच्या आपण त्यांच्याकडं पाहून आपल्याला समजते. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल सांगण्याचं सारखं भरपूर आहे, पण थोडक्यात सांगतो की त्यांनी जी मातीची नाळ जोडली त्यांचं करावं तेवढं धन्यवाद थोडं आहे. आणि ते आज ठाण्यावर नाही आलेत, ठाण्यावर नाही आलेत. ते म्हणले की बारा नंतर आपण बैल झोपू. म्हणलं चालतंय साहेब, फक्त सावकाश या तुम्ही. एवढं बोललं म्हणजे त्यांनी त्यांचा मनाचा मोठेपणा दाखवून एवढ्या लांबून बैलगाड्याच्या शर्यतीसाठी बारा सेकंदासाठी ते एवढं लांबून आलेत, त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
नक्कीच तुम्हाला अशा प्रकारे कुठलाही क्रिकेटचा खेळ असो, बैलगाडा शर्यत असो, प्रत्येकाला जे आवड असेल तर सवड मिळतेच आणि हेच लहूभाऊ सातपुते पी एस आय यांनी दाखवले आहे. नक्कीच त्यांचा सरपंच बैल आणि घुडरे पाटलांचा हा भारत बैल आहे. नक्कीच त्यांनी पाईटच्या या घाटामध्ये कमाल केली आणि सर्व प्रेक्षकांची मने खऱ्या अर्थाने जिंकलेली आहे. आता मला एक सांगा, यापुढील घाटामध्ये आता कुठं तुमची बारी असणार आहे आणि कुठला टॉपचं आता नियोजन आहे?
ह्या पुढच्या घाटात जिथं घाट भरेल ते टोकन टाकून बारी राहील. अजून एक आठ दिवसाच्या गॅपवरती पहिले झोपली जातील.
नक्कीच. आणि अं, ही जी तुमची जुगलबंदी आहे, तुमचा आता पहिलाच घाट आहे पण अतिशय सुरेख अशी जुगलबंदी झाली. नक्कीच सर्व प्रेक्षकांची मने तुमच्या बारीने जिंकली आहे. यापुढील घाटामध्ये देखील ही जुगलबंदी पाहायला मिळेल का?
मिळू शकते ना, काय अडचण नाही.
नक्कीच. आणि खरं तर आता बैलगाडा संघटनेने, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने हे जे टायमरची सिस्टीम काढली आहे ती कशा प्रकारे तुम्ही त्याच्याकडे पाहता? त्या त्यामुळे बैलगाडा जुमताना थोडा दबाव येतो का त्याच्यावर?
दबाव येण्यासारखं नाहीये काही. बैलगाडा हा चार मिनिटात झोपला जातो, काही अडचण नाही चार मिनिटात झोपायला. आणि ह्या टायमरच्या सिस्टीममुळं जे शेवट राहणारे गाड्या मालक आहेत त्यांच्यावर अन्याय होत नाही, त्याच्यामुळे ही सिस्टीम खरंच खूप चांगली आहे.
नक्कीच अतिशय चांगली सिस्टीम आहे आणि त्या ठिकाणी अनाउन्सरनी देखील सांगितलं, कारण ही सिस्टीम यायच्या आधी जवळजवळ शंभर ते शंभर गाड्या देखील पळत नव्हते, पण आता टायमर सिस्टीम आल्यामुळे कुठेतरी बैलगाडा मालकावर थोडासा दबाव असतो की आपला टायमर हुकून गेल्यानंतर आपण बक्षिसामधून बाद होऊ की काय, त्यामुळे कुठेतरी चालाकी करता आणि बाऱ्या देखील बैल देखील अतिशय उत्कृष्ट तीन मिनिटांमध्ये जुंपून होतात, त्यामुळे बैलगाड्या देखील उरकतात. नक्कीच या ठिकाणी सर्वजणांनी या ठिकाणी वेळ दिला आणि मला खरं तर पहिली फेरी झाल्यानंतरच या बारीची तुमच्या मुलाखत घ्यायची होती, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी मला मुलाखत घ्यायला मिळाली नाही, कारण बैल या ठिकाणी पाहत होतो, अनेक बैल येत होती, पण मला त्या ठिकाणी बैल भेटली नाही. नक्कीच आज काहीतरी योगच होता आणि फायनलला तुमचा ते तृतीय क्रमांक आलाय, तुम्ही टू व्हीलरचे मानकरी झालात आणि अतिशय सुरेख अशी बारी झाली. नक्कीच आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि पुढील घाटासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि आपलं अभिनंदन. नक्कीच आज सुंदर अशी यात्रा या पाईटच्या घाटावर कुंडेश्वर केसरी अतिशय दर्जेदार नियोजन आपण पाहिलं. नक्कीच दोनशे पन्नास लोकांची वस्ती जरी असली तर नियोजन काय असतं हे कुंडेश्वर केसरीकडे पाहिल्यानंतर कळतं. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
मी Shashikant Satpute, P S I Lavubhau Satpute, बैलगाडा संघटनेचा एक सदस्य आहे.
नक्कीच तुमची बारी अतिशय उत्कृष्ट झाली आज, तृतीय क्रमांक पटकावलाय सरपंच आणि भारत बैलाने. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला आज अकरा बावीस झाली तुमची बारी, बरोबर ना?
हां.
कसं वाटतं तुम्हाला आज?
खरंच खूप अभिमान वाटतोय. प्रथमतः तर कुंडेश्वर केसरी आयोजकांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना खरं तर धन्यवाद देतो की त्यांनी परफेक्ट नियोजन, परफेक्ट शॉट असं या ठिकाणी बैलगाडा प बैलगाडा क्षेत्रात त्यांनी ही पंढरी या ठिकाणी भरवली, त्याबद्दल कुंडेश्वर केसरीचं आणि त्यांच्या आयोजकांचं धन्यवाद.
नक्कीच पहिल्या फेरीला अकरा त्रेचाळीस बारी झाली होती आपली आणि फायनलला अतिशय नामांकित सर्व बारी होते आणि आपण देखील टॉपचीच बारी आहे आपली सरपंच आणि भारत. नक्कीच प्रथमतःच आपली जुगलबंदी जुगलबंदी झाली होती. कशा प्रकारे तुम्हाला काय विश्वास होता की फायनलला बारी एवढी आतुली येईल का?
हो, फायनलला तर ही बारी आतून येईल आम्हाला तर पूर्णपणे खात्रीच होती. ही आपले सुनील घुंडरे यांचा भारत हा आम्ही ज्यावेळेस गेल्या वर्षी त्या ज्यावेळेस मानच्या घाटाचा राजा झाला होता त्यावेळेसपासून आम्ही तो गोरा पाहतोय आणि त्यावेळेसपासून आमच्या डोक्यामध्ये होता की हा गोरा आपण एकदा तरी झुपायचा. आणि योगायोग असा की सावरदरी घाटाच्या नंतर योगायोग असा आला की आमच्या या ठिकाणी संघटनेचं ज्यावेळेस बोलणं चाललं होतं त्यावेळेस ऑफिसली अचानक या ठिकाणी यांचं नाव पुढं आलं, सुनील तात्या घुंडरे यांचं. आणि आम्ही बाबाजी भाऊंना सांगितलं, पी एस आय भाऊंना सांगितलं की आपल्याला सुनील घुंडरे यांचा भारत हा आपल्याला झुपायचा आहे. आणि त्यांचा हाय असा सेटअप, फक्त लारा त्यांनी बंद ठेवून त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आपला सरपंच त्यांच्या बैलाबरोबर घातला आणि बारी टॉपची केली.
नक्कीच प्रेक्षकांना देखील इथून पुढे तुमची जुगलबंदी पाहायला आवडेल. कशा प्रकारे आता पुढील घाटावर ही जुगलबंदी राहील का?
हो, राहू शकते, तसं काही नाहीये आणि राहीलच, याचा आम्हाला सगळ्यांना तरी कॉन्फिडन्स आहे.
नक्कीच तुम्हाला पुढील घाटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
कुलदीप दयानंद येळवंडे.
नक्कीच तुमची सरपंच आणि भारतची बारी अतिशय सुरेख झाली. तुम्ही टू व्हीलरचे मानकरी झालात कुंडेश्वर केसरीमध्ये, तीन नंबर आलाय. कसं वाटतं तुम्हाला आज?
आज अतिशय छान वाटते. भारतसाठी आमचे अध्यक्ष सुनील शेट्टी यांनी अतिशय परिश्रम केलेला आहे, त्यांचा आज त्यांना फळ भेटलेलं आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
नक्कीच तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन. नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर आनंद वसरून वाहतोय. आणि घाटामध्ये तुम्ही, मी पाहिलं तिथं तुम्ही वरती गाडीवर सनरूफ उघडून त्या ठिकाणी वरती बसले होते, म्हणजे तुम्हाला देखील बैलगाडा शर्यतीचा खूप आनंद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी आज पहिल्यांदा म्हणजे प्रत्येक घाटात म्हणजे मी बसत नाही, पण आज मी खास सुनील शेठसाठी मी गाडीवर बसलो आणि त्यांची गाडी मी अं, बैलगाडा पूर्ण मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आहे. खास या आनंदासाठी मी हे भावी नगरसेवक आहेत आमचे, त्यांच्यासाठी खास मी गाडीवर चढून पूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड केलेली.
नक्कीच घाटामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी गाडी पाहण्यासाठी अडचण होत होती आणि दादा त्या ठिकाणी गाडीवर बसून आनंद बैलगाडा शर्यतींचे घेत होते. नक्कीच आपल्या ग्रामीण भागामध्ये बैलगाडा शर्यतीचा नाद मोठ्या प्रमाणावर आहे.
हा.
नमस्कार शेठ, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी संतोष तुकाराम पोखरकर, चेअरमन, वाळद विविध कार्यकारी सोसायटी वाळद. आणि हे आपले पाहुणे अं, दयानंद शेती जे मुलगे सोन्या म्हणून आम्ही म्हणतो यांना बैलगाडा ते आणि ज्ञानेश्वर सुनील अं, गुंडरे पाटील, माऊली बैलगाडा संघटना यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बैलगाडा संघ आयोजन केलं. आणि आम आमचे पाहुणे पी एस I लहू भाऊ सातपुते यांचे हे बाचेत निखिल भाऊ गुले पाटील, तर चांगलं नियोजन केले.
व्हिडिओसाठी निवेदक रुपेश वाळके या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओसाठी आयकॉन बे bail प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला लगेच व्हिडिओ तो दिसेल. आणि मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपणच मदत करूया. खरं तर मी अनेक अ, विविध प्रकारचे देखील व्लॉग बनवत असतो, आपल्या मराठी माणसांच्या दुकानांचे, शॉपचे प्रमोशन व्हिडिओ देखील बनवत असतो. आणि नक्कीच अ, या मुलाखतीच्या माध्यमातून देखील मी आता या क्षेत्रामध्ये काम करण्याचं ठरवलंय. नक्कीच मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपण मदत करूया. धन्यवाद. करा, सेव करा.